गंगापूर पोलीस ठाणे गुन्हे शोध पथकाची सराईत गुन्हेगारांवर मध्यरात्रीच्या सुमारास जबरदस्त कामगिरी. एक MPDA, एक तडीपार, एक पाहिजे असलेला आरोपी ताब्यात. दिनांक 3/5/2025 रोजी मध्यरात्रीच्या सुमारास गंगापूर पोलीस ठाण्याकडील पोलीस अंमलदार 2249 सुजित जाधव यांना गोपनीय बातमी मिळाली की गंगापूर पोलीस ठाण्याकडील MPDA मधील फरार पाहिजे असलेला इसम राहुल दिलीप जाधव हा नाशिक शहरात आला असून त्याच्यासोबत गंगापूर पोलीस ठाण्याकडील तडीपार राहिल सय्यद तसेच खंडणी व जाळपोळीच्या गुन्ह्यात पाहिजे असलेला आरोपी अरबाज शेख असे शिवाजीनगर परिसरात एकत्र आल्याची खात्रीशीर माहिती मिळाली. त्यावरून गुन्हे शोध पथकाचे अधिकारी व अंमलदार यांनी शिवाजीनगर परिसरात मिळालेल्या बातमीप्रमाणे आरोपितांचा शोध घेतला असता सदरचे तिन्ही आरोपितांना पोलिसांची चाहूल लागताच त्यांनी अंधाराचा फायदा घेऊन मोटरसायकलने सातपूर दिशेने पळ काढला. पोलिसांनी आरोपितांचा सातपूर त्र्यंबक रोडने सिनेस्टाईल पाठलाग करून त्यांना महिरावणी गावाजवळ थांबवण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांनी त्यांची मोटरसायकल रस्त्याच्या कडेला सोडून शेतात पळ ठोकला. गुन्हे शोध पथकाचे अधिकारी व अंमलदार यांनी चिकाटीने तिन्ही आरोपितांचा शितापीने पाठलाग करून त्यांना ताब्यात घेतलं. इसम नामे राहुल दिलीप जाधव, वय 25 वर्ष, राहणार धर्माजी कॉलनी, शिवाजीनगर, नाशिक याच्यावर नाशिक जिल्ह्यात खुनाचा प्रयत्न, जबरी चोरी, घर जाळणे, खंडणी धमकावणे तसेच विनापरवाना शस्त्र बाळगणे यासारखे गंभीर गुन्हे दाखल आहेत. सदर इसमावर वेळोवेळी प्रतिबंधक कारवाई करून सुद्धा जो जुमानत नसल्याने त्याच्यावर महाराष्ट्र पोलीस कायदा अंतर्गत तडीपारीचे आदेश काढण्यात आले होते. तरी सुद्धा त्याचे वर्तनात काहीही सुधारणा झाली नाही. त्याने त्याचे तडीपारीच्या आदेशाच्या कालावधीत दाखलपत्र गुन्हे करणे सुरू ठेवलं होतं, म्हणून त्याच्यावर MPDA कायद्याअंतर्गत स्थानबद्धतेचे आदेश काढण्यात आले होते. त्याची त्याला चाहूल लागल्याने त्याने परराज्यात पळ काढला होता. सदर इसमावर एकूण 8 गुन्हे दाखल आहेत. अरबाज मोहम्मद शेख, वय 24 वर्ष, राहणार धर्माजी कॉलनी, शिवाजीनगर, नाशिक याच्यावर नाशिक जिल्ह्यात खून, खुनाचा प्रयत्न, जबरी चोरी, गंभीर दुखापत करणे तसेच जाळपोळ, खंडणी यासारखे 6 गंभीर गुन्हे दाखल असून जाळपोळ, खंडणी, जबरी चोरीमधील पाहिजे आरोपी राहिल नरुद्दीन सय्यद, वय 24 वर्ष, राहणार शिवाजीनगर, नाशिक याच्यावर दंगा करणे, विनापरवाना शस्त्र बाळगणे, धमकावणे, गंभीर दुखापत करणे असे एकूण 7 गुन्हे दाखल आहेत. सध्या तडीपार. सदरची उल्लेखनीय कामगिरी माननीय श्री संदीप कर्णिक सो, पोलीस आयुक्त, नाशिक शहर, माननीय किरणकुमार चव्हाण, पोलीस उपायुक्त परिमंडळ 1 व माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त श्री नितीन जाधव यांच्या मार्गदर्शनाप्रमाणे गंगापूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री जगवेंद्र सिंग राजपूत, सहाय्यक पोलीस निरीक्षक निखिल पवार, गुन्हेशोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक मोतीलाल पाटील, पोलीस हवालदार वाहक 1846 गिरीश महाले, पोलीस अंमलदार 2249 सुजित जाधव, पोलीस अंमलदार 2301 गोरख साळुंके, पोलीस अंमलदार 1438 सोनू खाडे, पोलीस अंमलदार 2288 तुळशीदास चौधरी, चालक पोलीस नाईक 860 भागवत थविल, पोलीस शिपाई 1448 मच्छिंद्र वाकचौरे, पोलीस अंमलदार 930 राकेश राऊत, पोलीस अंमलदार 1313 मुकेश गांगुर्डे यांनी केली आहे.